सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करावयाची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक 5 पर्यंत म्हणजेच मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो या स्तरात निपुण झालेले आहेत. आता त्यांना आपल्याला त्या पुढील अध्ययन स्तर क्रमांक 6 साठी निपुण करावयाचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे मार्गदर्शन करावे व त्याकरिता कोणकोणत्या पूरक अध्ययन कृती घेता येतील याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अध्ययन स्तर 6 असा आहे की परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. प्रथमतः आपण या स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे आणि या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो ते समजून घेऊया. यापूर्वीच्या 5व्या स्तरामध्ये विद्यार्थी मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. आता या 6व्या स्तरामध्ये विद्यार्थ्याला त्यांच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचन करता येणे अपेक्षित आहे. परिचित मजकुरातील म्हणजेच विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील, कुटुंबातील, आजूबाजूच्या परिसरातील व त्याच्या माहितीतील शब्द असतील. या लहान वाक्यामध्ये 2 ते 3 सोपे शब्द असतील. या कृतीमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना चित्र दाखवायचे आहे. चित्र निवडताना सोपे चित्र असणारे चित्रच निवडायचे आहे. चित्र दाखवल्यानंतर हे चित्र कशाचे आहे असे विद्यार्थ्यांना विचारायचे आहे. त्यानंतर चित्राचे शब्दकार्ड विद्यार्थ्यांना दाखवायचे आहे. शब्दकार्ड दाखवून तो शब्द विद्यार्थ्यांकडून वाचून देखील घ्यायचा आहे. चित्रावर आधारित दुसरा प्रश्न विचारून दुसऱ्या शब्दाचे शब्दकार्ड दाखवून वाचन घ्यायचे आहे. त्यानंतर चित्रावर आधारित तिसरा प्रश्न विचारून शेवटच्या शब्दाचे शब्दकार्ड दाखवून वाचन घ्यायचे आहे. हे तिन्ही शब्दकार्ड 3 मुलांकडे देऊन वाक्य वाचून घ्यायचे आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक मजेशीर कृती घेणार आहोत. ही कृती वाचनाची आहे. आहात ना तुम्ही तयार?
मी या कृतीमध्ये तुम्हाला एक चित्र दाखवणार आहे आणि त्या चित्राचं तुम्ही सगळ्यांनी मला नाव सांगायचं आहे. तुम्हाला चित्र पाहायला आवडतं की नाही? आता हे पहा, मी एक चित्र तुम्हाला दाखवते. सांगा बरं, हे चित्र कशाचे आहे?
गाय.
गाय या प्राण्याचे आहे. मग मी या चित्रावर आधारित तुम्हाला एक प्रश्न विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं तुम्ही सर्वांनी मला उत्तर द्यायचं आहे. आता या चित्रामध्ये तुम्हाला कोणता प्राणी दिसतो?
गाय.
गाय हा प्राणी दिसतो. आता गाय या शब्दाचं कार्ड मी तुम्हाला दाखवणार आहे आणि आपण त्या शब्दाचं वाचन करणार आहोत. हे पहा, सर्वांनी माझ्या मागे हा शब्द वाचायचा आहे. म्हणा गाय.
गाय.
अरे वा, छान. विद्या, तू मला वाचून दाखव हा शब्द.
गाय.
गाय, छान. मायनूर, तू मला हा शब्द वाचून दाखव.
गाय.
गाय, खूप छान. आता हे शब्द कार्ड मी विद्याकडे देणार आहे. विद्या धर, हातामध्ये धर. आता आणखी एक प्रश्न विचारणार आहे. हा, चित्रात गाय काय करत आहे?
चारा खाते.
बरोबर, गाय चारा खाते. आता दुसरा शब्द आहे चारा. या शब्दाचे शब्द कार्ड आपण वाचायला शिकणार आहोत. हे पहा, माझ्या मागे सर्वांनी वाचायचंय. चारा.
चारा.
छान. युवराज, तू हा शब्द वाचून दाखव.
चारा.
मायनूर, हा शब्द वाचून दाखव.
चारा.
अगदी बरोबर, छान, शाबास. आता हा शब्द मी श्रद्धाकडे देते. श्रद्धा, हातात धर. पहा, गाय चारा. सांगा पाहू, चित्रातील गाय काय करते?
चारा खाते.
चारा खाते. गाय चारा खाते. आता खाते या शब्दाचे शब्द कार्ड आपण वाचूया. सर्वांनी माझ्या मागे वाचायचं आहे. वाचा, खाते.
खाते.
छान. युवराज, हा शब्द वाचून दाखव.
खाते.
अगदी बरोबर. स्वरा, तू वाचून दाखव.
खाते.
छान. हा शब्द आहे खाते. आता खाते या शब्दाचे शब्द कार्ड आपण मायनूरकडे देऊ. मायनूर धर. आता आपलं वाक्य तयार झालं, गाय चारा खाते. आता माझ्याकडे गाय चारा खाते या वाक्याची वाक्यपट्टी आहे. आता आपण ते वाक्य वाचूया. आता हे चित्र मी खाली ठेवते आणि त्याच्या खाली ही वाक्यपट्टी ठेवते. सर्वांनी हे वाक्य मोठ्याने वाचायचे. सर्वांनी वाचा बरं.
गाय चारा खाते.
छान. मायनूर, तू मोठ्याने वाचून दाखव हे वाक्य.
गाय चारा खाते.
Very good. विद्या, तू वाचून दाखव.
गाय चारा खाते.
खूप छान, अगदी बरोबर.
आज या स्तरात आपण विद्यार्थ्यांना चित्र व शब्दकार्ड दाखवून वाक्य तयार करून वाचन करून घेतले. या कृतीचा अधिक सराव करून आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत ही कृती आपण वर्गात घेऊ शकतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करावयाची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. त्यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक 5 पर्यंत म्हणजेच मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो या स्तरात निपुण झालेले आहेत. आता त्यांना आपल्याला त्या पुढील अध्ययन स्तर क्रमांक 6 साठी निपुण करावयाचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपण कसे मार्गदर्शन करावे व त्याकरिता कोणकोणत्या पूरक अध्ययन कृती घेता येतील याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अध्ययन स्तर 6 असा आहे की परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. प्रथमतः आपण या स्तरामध्ये मुलांना काय येणे अपेक्षित आहे आणि या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो ते समजून घेऊया. यापूर्वीच्या 5व्या स्तरामध्ये विद्यार्थी मजकुरातील साध्या विरामचिन्हांची दखल घेतो. आता या 6व्या स्तरामध्ये विद्यार्थ्याला त्यांच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचन करता येणे अपेक्षित आहे. परिचित मजकुरातील म्हणजेच विद्यार्थ्यांच्या पाठ्यपुस्तकातील, कुटुंबातील, आजूबाजूच्या परिसरातील व त्याच्या माहितीतील शब्द असतील. या लहान वाक्यामध्ये 2 ते 3 सोपे शब्द असतील, जसे की मी आंबा खातो, आंबा गोड आहे, अशा वाक्याचे वाचन करता येणे अपेक्षित आहे. या दृष्टीने हा अध्ययन स्तर मुलांमध्ये विकसित करण्यासाठी प्रथमतः आपण एक कृती समजून घेऊया. आपल्या कृतीचे नाव आहे चित्र पहा वाक्य वाचा. उदाहरणार्थ मांजर दूध पिते. विद्यार्थ्यांना वाक्यपट्टी दाखवून मांजर दूध पिते या वाक्याचे पुन्हा एकदा वाचन करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे चित्र दाखवून व शब्दकार्ड वापरून आपण विद्यार्थ्यांचे वाचन कौशल्य विकसित करू शकतो. चला तर मग विद्यार्थ्यांसोबत आपण ही कृती कशी घ्यायची ते बघूया.
सांगा बरं, हे चित्र कोणत्या प्राण्याचे आहे?
मांजर.
बरोबर. आता मी तुम्हाला मांजर हे शब्दकार्ड दाखवते. आपल्याला मांजर हा शब्द वाचायला शिकायचा आहे. पहा सर्वांनी इकडे माझ्या मागे वाचा पाहू. मांजर.
मांजर.
छान. विद्या, तू वाचून दाखव हा शब्द.
मांजर.
अगदी बरोबर. तू वाचून दाखव.
मांजर.
छान. विद्या, हा शब्द तुझ्याकडे ठेव. मला सांगा, मांजर काय करते?
दूध पिते.
मांजर दूध पिते. आता दूध हा शब्द आपण शब्द कार्डांमधून शोधणार आहोत आणि त्याचं वाचन करणार आहोत. हे बघा, मला सापडला दूध हा शब्द. सर्वांनी माझ्या मागे वाचा. दूध.
दूध.
छान. श्रद्धा, हा शब्द वाचून दाखव.
दूध.
अरे वा, अगदी बरोबर वाचला. आता श्रद्धा, दूध या शब्दाचे शब्द कार्ड तू तुझ्या हातात धर. आता मांजर दूध पिते, मग कोणता शब्द राहिला रे आपला?
पिते.
पिते. अगदी बरोबर. हा आहे पिते शब्द. सर्वांनी माझ्या मागे वाचन करायचं आहे. म्हणा पिते.
पिते.
छान. मायनूर, हा शब्द वाचून दाखव.
पिते.
अगदी बरोबर. पिते हे शब्द कार्ड मी मायनूरकडे देते. मायनूर, हे शब्द कार्ड पकड. आता आपलं वाक्य तयार झालं, मांजर दूध पिते. पहा चित्रात मांजर दूध पिते आणि हे वाक्य आहे मांजर दूध पिते. आता हे पहा, आपण एक वाक्यपट्टी ठेवूया इथे. हा, आता ती वाक्यपट्टीत जे वाक्य आहे ते तुम्ही मला वाचून दाखवायचे आहे. हा, वाचा बरं सर्वांनी.
मांजर दूध पिते.
छान. मायनूर, तू वाचून दाखव.
मांजर दूध पिते.
छान. स्वरा, हे वाक्य वाचून दाखव.
मांजर दूध पिते.
अगदी बरोबर वाचलं. हा विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण चित्र पहा वाक्य वाचा या कृतीतून वाक्याचे वाचन करायला शिकलेलो आहोत. वाक्य वाचनाचा सराव तुम्ही घरी करायचा आहे. कराल ना?
हो.
आज या स्तरात आपण विद्यार्थ्यांना चित्र व शब्दकार्ड दाखवून वाक्य तयार करून वाचन करून घेतले. या कृतीचा अधिक सराव करून आपले उद्दिष्ट पूर्ण होईपर्यंत ही कृती आपण वर्गात घेऊ शकतो. यासाठी पूर्वतयारी म्हणून आपल्याकडे सहज ओळखता येतील अशी पुरेशी व स्पष्ट चित्रे असलेली शब्दकार्ड व वाक्यपट्टी शैक्षणिक साहित्य म्हणून वापरावी लागतील. अशा कृतींचा आपण वारंवार सराव करून घेतला तर निश्चितच आपले विद्यार्थी वाचनाच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो या स्तरामध्ये निपुण होतील. अशाच विविध कृती आपण आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षित स्तरापर्यंत नेण्यासाठी आनंददायी पद्धतीने घेऊ शकतो. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयातील वाचन कौशल्यमधील अध्ययन क्षमता आहे. अपरिचित मजकुरातील 4 ते 5 सोपे शब्द व सोपी जोडाक्षरं यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचतो. आपणास विद्यार्थ्यांची ही अध्ययन क्षमता विकसित करायची आहे. या अध्ययन क्षमतेअंतर्गत विविध स्तर आहेत. यातील जे विद्यार्थी अध्ययन स्तर क्रमांक 5 पर्यंत निपुण झालेले आहेत, आता त्यांना आपल्याला यापुढील अध्ययन स्तर क्रमांक 6 मध्ये निपुण करावायचे आहे. अशा विद्यार्थ्यांना शिक्षक म्हणून आपणास कसे मार्गदर्शन करता येईल किंवा करावे व याकरिता कोणकोणत्या अध्ययन कृती घेता येतील याविषयी या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर अध्ययन क्रमांक स्तर 6 असा आहे. तर अध्ययन स्तर क्रमांक 6 असा आहे की परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. प्रथमतः आपण या स्तरांमध्ये मुलांना काय येणं अपेक्षित आहे आणि या स्तराचा निश्चित अर्थ काय होतो हे समजावून घेऊया. यापूर्वीच्या 5व्या स्तरांमध्ये विद्यार्थी मजकुरातील साध्या विरामचिन्हाची दखल घेतो. आता 6व्या स्तरांमध्ये विद्यार्थ्याला त्याच्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचन करता येणं असं अपेक्षित आहे. म्हणजेच या लहान वाक्यांमध्ये 2 ते 3 सोपे शब्द असावेत, जसे की पक्षी आकाशात उडतात, पक्षी घरटी बांधतात, अशा वाक्याचे वाचन येणं अपेक्षित आहे. या दृष्टीने मागील व्हिडिओमध्ये आपण एक कृती समजावून घेतली आहे. आता या व्हिडिओमध्ये आपण त्या संदर्भात आणखीन एक कृती समजावून घेऊयात. या कृतीचे नाव आहे शब्द शोधा, वाक्य बनवा, वाक्य वाचा. या कृतीमध्ये शिक्षकांनी शब्द कार्ड टोपलीत ठेवायचे आहे. विद्यार्थ्यांना एक शब्द कार्ड दाखवून त्या शब्दांशी संबंधित दुसरे शब्द कार्ड टोपलीतून शोधून वाचन करायचे आहे. नंतर वाक्य तयार होण्यासाठी तिसरे शब्द कार्ड टोपलीतून शोधून त्याचे वाचन करायचे आहे. तिन्ही शब्द कार्डापासून वाक्य बनवून वाचन करायचे आहे. उदाहरणार्थ, माकड झाडावर बसले. त्यानंतर विद्यार्थ्यांना तिन्ही शब्द कार्डाचा योग्य क्रम बनवून अर्थपूर्ण वाक्य तयार करायला सांगायचे आहे. तयार झालेल्या वाक्याचे पुन्हा एकदा वाचन करायचे आहे. त्याचप्रमाणे फळ्यावर वाक्य लिहून त्यातील शब्द शब्द टोपलीतून शोधून वाक्य बनवून वाचन करायचे आहे. अशा प्रकारची कृती आपण विद्यार्थ्यांकडून वारंवार करून घेतली तर मुलांचे वाचन कौशल्य निश्चित चांगल्या प्रकारचे विकसित होईल. आता ही कृती कशी करायची आहे ते प्रत्यक्षात बघूयात. चला तर मग विद्यार्थ्यांसोबत आपणही कृती करूयात. विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण कृतीतून एक खेळ घेऊयात. तो खेळ आहे वाचनाचा. शब्द टोपलीतून शब्द शोधूया, वाक्य बनवूया आणि ते वाक्य वाचन करूया. ही आहे शब्द टोपली. या शब्द टोपलीत खूप सारे शब्द कार्ड ठेवलेले आहेत. या शब्द कार्डातून आपण काही वाक्य बनवणार आहोत. वाक्य बनवल्यानंतर त्या वाक्याचे आपण वाचनही करणार आहोत. चला तर मग सगळेजण तयार आहेत? आता या शब्द टोपलीतून हे शब्द कार्ड मी घेतो. हे शब्द कार्ड आहे चिमणी. वाचा बरं मुलांनो.
चिमणी.
चिमणी. अगदी बरोबर, छान. आता या चिमणी शब्दाशी संबंधित दुसरा आपण शब्द आता शोधूयात. कोणता येईल बरं शब्द? दाणे. बरोबर, चिमणी दाणे. तुम्हाला माहिती आहे आपल्या परिसरात अंगणात चिमणी येते आणि चिमणी दाणे. आता याच्यातला कोणता शब्द कार्ड आपण घेणार आहोत? काय आहे बरं या शब्द कार्डाचे?
खाते. खाते.
खाते.
खाते.
चिमणी दाणे खाते.
खाते.
पुन्हा एकदा तुम्ही म्हणा बरं मुलांनो.
चिमणी दाणे खाते.
अगदी बरोबर, छान. हे शब्दाचं आपण काय करूया? वाक्य बनवूया. चिमणी दाणे खाते.
दाणे खाते.
मानसी वाच बरं.
चिमणी दाणे खाते.
चिमणी दाणे खाते. चैतन्य तू वाच वाक्य.
चिमणी दाणे खाते.
अगदी बरोबर, वाच बरं तू आता.
चिमणी दाणे खाते.
अगदी बरोबर. वा, छान वाचन केलं मुलांना तुम्ही. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण टोपलीतून अजून काही शब्द निवडून त्यांच्यापासून पुन्हा एक नवीन वाक्य तयार करूयात. आता टोपलीत बघा शब्द आहेत, वेगवेगळे शब्द आहेत. या शब्द कार्डातून मी हा शब्द घेतला, पक्षी. अगदी बरोबर.
पक्षी.
आता पक्षी शब्दाशी संबंधित दुसरा शब्द कार्ड आपण टोपलीतून निवडूया.
आकाश.
पक्षी आकाशात.
आकाशात
बरोबर. आणि हे वाक्य तयार होण्यासाठी आपण आणखीन एक शब्द निवडूया,
उडते. उडते.
उडतात. अगदी बरोबर, उडतात. सर्वांनीच छान वाचलंय. पक्षी आकाशात उडतात.
आकाशात उडतात.
आता हे सगळे कार्ड जे आहेत ते पुन्हा एकदा आपण ठेवूयात. पक्षी आकाशात उडतात.
आकाशात उडतात.
मानसी तू वाच बरं आता.
पक्षी आकाशात उडतात.
अगदी बरोबर, छान. स्नेहल तू वाच बरं आता वाक्य.
पक्षी आकाशात उडतात.
छान वाचला स्नेहलने. हा सुजाता, तू आता या वाक्याचे वाचन कर.
पक्षी आकाशात उडतात.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या शब्द कार्डपासून वाक्य बनवायला शिकलो आहे आणि हे वाक्य बनवल्यानंतर त्याचं आपण वाचनही केलं आहे. अशा प्रकारचे वाक्य तुम्ही घरी वाचाल ना?
हो.
हो. याचा सराव अधिक तुम्ही करायचा आहे. असे छोटे छोटे वाक्य पाटीवर लिहा आणि त्याचे वाचन देखील करायचे आहे. कराल ना नक्की तुम्ही हे?
हो.
आता आपण विद्यार्थ्यांसोबत जी कृती घेतली तशाच प्रकारच्या समांतर कृती आपण वाचनाच्या अधिक सरावासाठी घेऊ शकतो. अशा कृतींचा आपण वारंवार सराव घेतला तर निश्चितच आपले विद्यार्थी वाचनाच्या सहाव्या परिचित मजकुरातील 2 ते 3 सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वास्तू या स्तरात निपुण होतील. अशाच विविध प्रकारच्या कृती आपल्या वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना अपेक्षित स्तरापर्यंत नेण्यासाठी आनंददायी पद्धतीने घेऊ शकतो. धन्यवाद.